एक आहे त्यांना आम्ही आमदारसुद्धा केलं त्यांना मंत्री केले तर आता ते सांगतात त्यांनी सांगितलं काल काही लोक आहेत द्राक्षाची शेती करतात इलाफ हो तुमच्या संसारच्या वयाच्या वर्ग आणि त्या लोकांनी सांगितलं की आम्हाला तुमच्या भाषाला सहकार्य द्यायचं आहे तर आम्हाला हे सांगण्यात आलं की तुम्ही जर या लोकांना सहकार्य करत असाल तर तुमच्या शेतीचं पाणी आम्ही बंद करू शिगतीची गोष्ट आहे शेतीचं पाणी याचा बाब देण्याची इच्छित नाही हा शेती सगळी भाषा मी त्यांना एवढंच सांगू शकतो अरे मामा काय बोलतो हे लक्षात तुलासाठी बोलतो हे लक्षात तुला सर्व करायला हे लागणार तुला काय केलं काय केलं गुजरातमध्ये औषध कंपनीच्या एजन्सी त्यांना हवा होत्या माझ्याकडे मी कुणाला बोलायचं त्यांच्याशी बोललो होता चार याची एजन्सीत मदत पाहिजे व्हायचे आणखीच्या दुकानेदाराची त्याच्यात मदत पाहिजे आम्ही असा विचार करतो की लहान कुटुंबातलं लहान समाजातलं काही लोक येत असतात त्यांना उभा करण्याच्यासाठी शक्ती देणं माथिंबा देणं याची गरज असते आणि ती भूमिका मी घेते पण ती भूमिका घेतली त्याचा भराम त्यांचे पाय आज जमिनीवर आले त्यांचे पाय हे हवेच गेले त्यांचे लोक हे हवेच गेले आणि एवढं सांगू इच्छितो तुम्हाला या तालुक्यामध्ये कोणीही सत्तेचा गैरवापर करून तुम्हाला जाऊन देत असेल तर त्या लोकांना त्यांची जागा दाख दाखवणं हे काम अक्षरशः एक ते दोन दिवसात आम्ही करू शकतो असल्या रस्त्याने जायचे नाही तुम्हाला करा आणि लोकांसाठी वीज वागा वी बोला हे मला सांगायची वेळ आहे